नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज 6 जुलै रविवारचा दिवस. आज आहे आषाढी देवशयनी एकादशी. सगळ्यात मोठी वर्षाची एकादशी हिला मानले जाते. आजच्या दिवशी विष्णू भगवान हे 4 महिन्यासाठी क्षीरसागरात झोपण्यासाठी जातात आणि 4 महिने चातुर्मास सुरू होतो. असं मानलं जातं की या 4 महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही आणि तो आजचा दिवस आहे ज्या दिवशी चातुर्मास सुरू होईल. आणि दिवाळीनंतर येणाऱ्या कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी म्हणतात. त्या दिवशी विष्णू भगवान हे उठतात आणि मग सर्व शुभ कार्य सुरू होतात, अशी ही मान्यता आहे. तर आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून हात जोडून 108 वेळेस हा मंत्र बोलायचा आहे. सगळ्यात आधी श्री लक्ष्मी आणि नारायणाच्या मूर्ती किंवा फोटोसमोर दिवा अगरबत्ती लावायची, खास करून तुपाचा दिवा लावायचा. आपल्या मनातली इच्छा, जेही तुम्हाला हवं आहे, ज्याही गोष्टी तुम्हाला पाहिजे आहेत त्या बोलायच्या. धन सौख्य, घरात भरभराटीसाठी, घरात पैसा समाधान आणि दैव बल वाढावे, दाम्पत्य जीवनात प्रेम आणि स्थैर्य व्हावे, नोकरी व्यवसायात आणि उत्पन्नात वृद्धी व्हावी, घरात वाईट शक्ती निगेटिव्ह ऊर्जा दूर व्हावी, यासाठी हा मंत्र जप तुम्हाला आज संध्याकाळी देवघरासमोर बसून 108 वेळेस जपायचा आहे, म्हणजे संपूर्ण एक माळ. हा मंत्र आहे लक्ष्मी नारायणाचा सगळ्यात शक्तिशाली चमत्कारी मंत्र. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्यो नमः. ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्यो नमः. मित्रांनो, हा मंत्र जप तुम्ही माळेने संपूर्ण एक माळ श्रद्धेने, मनापासून, विश्वासाने आणि हळुवार सावकाश करा, घाई करू नका. आजचा दिवस विसरू नका आणि मंत्र जप करायला सुद्धा विसरू नका. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.